रसिक हो, मी मीनल दातार आमच्या आत्मरंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. रसिक हो, सगळ्यांना तुम्हाला हॅप्पी न्यू इयर. येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला सुखसमाधानाचं आणि भरभराटीचं जावो या आमच्या सगळ्या आत्मरंग मैत्रिणींकडनं तुम्हाला शुभेच्छा. रसिक हो, आज आम्ही या वर्षाचा शेवटचा भाग तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. पुढच्या वर्षी आम्ही खूप नवीन नवीन संकल्पना आणि उपक्रम तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. मग काय, तयार आहात ना तुम्ही सगळे? आम्हाला आत्मरंग हा यूट्यूब चॅनल सुरू करून यावर्षी तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. या तीन वर्षामध्ये आम्ही खूप वेगवेगळे ललितलेख, कविता, निबंध, कथा आणि आणखी काही कहाण्या या सगळ्या तुमच्यासमोर सादर केल्या. त्या तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडल्या आणि म्हणून तुम्ही आम्हाला खूप छान प्रतिसादही दिलात. बऱ्याच जणांनी आम्हाला कमेंट्सही केल्या. एवढंच काय, पण जे जे ओळखीचे होते त्यांनी फोन करूनसुद्धा आम्हाला प्रतिक्रिया दिल्या आणि त्याच्यामुळे खरं आमचा खूप हुरूप वाढला आणि आम्ही मग वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासमोर घेऊन यायला लागलो. तुमच्या मदतीशिवाय ही तीन वर्ष आम्ही पूर्ण करूच शकलो नसतो आणि म्हणून खास तुमच्यासाठीच असाच एक वेगळा उपक्रम आणि वेगळी संकल्पना आम्ही नवीन वर्षात घेऊन येणार आहोत. मला खात्री आहे की यासाठी सुद्धा तुमचा प्रतिसाद आम्हाला नक्की मिळेल, पाठिंबा नक्की मिळेल आणि अशाच प्रतिक्रिया तुम्ही आमच्यापर्यंत पोचवत राहाल. पण मंडळी, हा भाग सादर करण्याआधी मला आणखी एक तुम्हाला विनंती करायची आहे की आम्ही जो भाग घेऊन येणार आहोत किंवा जो उपक्रम घेऊन येणार आहोत पुढच्या वर्षामध्ये, तर त्यासाठी तुम्हाला जर आमच्याकडे सहभागी व्हायचं असेल किंवा तुम्ही जर काही वेगळं करत असाल, तुम्हाला आत्मरंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचायचं असेल तर आम्हाला जरूर संपर्क करा. खाली कमेंटमध्ये तुमचा नंबर द्या किंवा तुम्ही जे काही वेगळं करत असाल त्याविषयी उल्लेख करा. आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोचू, तुमच्यापर्यंत नक्की संपर्क करू आणि आत्मरंगमध्ये या गोष्टी समाविष्ट करण्याचा प्रयत्न करू. मग तयार ना सगळे? पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि आम्ही आत्मरंग मैत्रिणी सगळ्याजणी तुमच्या ऋणात आहोत, कारण ऋण हे कधीच फिटत नसतात. त्याच्यामुळे तुमच्यासमोर नवनवीन संकल्पना सादर करायची जबाबदारी आमच्यावर कायमस्वरूपी राहील याची ग्वाही मी तुम्हाला देते आणि इथेच थांबते. आजचा शेवटचा भाग तुमच्यासमोर घेऊन येते प्रीती कामत.
नमस्कार, मी प्रीती. मंडळी, या वर्षात दोन सिनेमे असे ज्यांनी तमाम महिला वर्ग खुळावला की हो. बाई पण भारी देवा आणि झिम्मा टू. आम्ही आत्मरंग मैत्रिणीसुद्धा लगेच थिएटर गाठून सिनेमे पाहून आलो बरं का.
या सिनेमांमध्ये की नाही एक संवाद आहे की अर्धं आयुष्य संपलं आणि लक्षात आलं की अरेच्या, आपण स्वतःसाठी असं जगलोच नाही की. कधी कुणी म्हटलंच नाही, थांब गं जरा श्वास घे की. स्वतःसाठी जरा श्वास घे, अर्थात स्वतःला थोडा वेळ दे, हेच सांगणारी एक निनावी कविता सापडली, ती अशी. थोडं तरी जग बाई, थोडं तरी जग. धुणं भांडी चहा पाणी एवढंच का तुझं जग? माझं घर, माझा नवरा, माझी मुलं, किती वेड्यावाणी करतेस. साऱ्यांचं करता करताच तुझं आयुष्य सरते. नात नातू लेक सून यातच अडकून पडणार का? जीव ओवाळून टाकलास तरी कुणी तुझ्यासाठी रडणार का? घरासाठी राबूच नकोस असं आम्हाला म्हणायचं नाही आहे, पण थोडं तरी मनासारखं तिनं जगायचं का नाही आहे? एखाद्या दिवशी बोलता बोलताच अंगात येतं तुझ्या. फक्त प्लॅनिंग ऐकून ऐकून बाकीचे घेतात मजा. गोवा, सिंगापूर, दुबई नुसत्या गप्पा मारतेस. पिक्चरला जाऊ म्हटलं तर पुन्हा पुन्हा हरतेस. अगं वेडे, स्वतःसाठी थोडं तरी जग की. एक दिवस मैत्रिणींसोबत घालवून तर बघ की. पाच सहा जणी मिळून करा ना स्वतंत्र जीप. मोकळ्या हवेत एखादी काढा की वन डे ट्रिप. ओरडा आरडा गप्पा टप्पा नाचत हसत पुन्हा लहान व्हावं. रडगाणं गायचं सोडून मज्जेत गाणं गावं. किचनमध्ये गॅसजवळ तू होरपळून जाऊ नकोस. अन्नपूर्णा म्हणतात म्हणून तू हुरळून जाऊ नकोस. प्रत्येकाला स्पेस पाहिजे, मग तिला जीव नाही आहे का? तुम्हाला टेन्शन येत असतं आणि तिला भावना नाही आहेत का? अगं वेडे, घरात कुणीही तुझा पुतळा उभारणार नाही आहे. माझं म्हणणं असं नाही की तिने मोकाट सुटावं, नाकात वारं शिरल्यासारखं सदा पळत सुटावं. कविता फक्त एवढंच म्हणते की स्वतःलाही जरा वेळ दे. जगणं सुंदर होण्यासाठी मैत्रिणींना कधीतरी शीळ दे. अधूनमधून प्रत्येकाला लहान होता आलं पाहिजे. एक दिवस उन्हाळ होऊन जगणं मग धमाल झालं पाहिजे. काय पटतंय ना? येणाऱ्या दोन हजार चोवीस या नववर्षाच्या आपणा सर्वांना आत्मरंग सख्यांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.